अंध वडिलांना घेऊन आई सेवाग्राम येथे उपचारासाठी गेल्याने विवाहित महिला वडिलांच्या घरी एकटी होती. या दरम्यान अज्ञात आरोपीने शस्त्राने वार करून तिचा खून केल्याची घटना बुधवारी सव्वीस जूनच्या रात्री घडली. मृत महिलेचे नाव आरती दिगंबर चंद्रवंशी असे आहे. ही घटना वरोरा येथील आनंदवनात घडली. दरम्यान आरोपीचा शोध घेण्यासाठी श्वान पथकाला पाचारण करण्यात आले आहे. मृत आरती हिचा विवाह दोन वर्षांपूर्वी झाला होता, परंतु काही दिवसांपासून ती आपल्या आई वडिलांकडे वास्तव्याला होती. घटनेच्या दिवशी बुधवार सव्वीस जून रोजी महिलेचे वडील आपल्या पत्नीसोबत सेवाग्राम येथे उपचारार्थ गेले होते. जेव्हा रात्री आई वडील घरी पोहोचले तेव्हा मुलीचे शव बाथरूममध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. मृतक महिलेच्या गळ्यावर शस्त्राचे वार दिसून आले. घटनास्थळी रक्त साचले होते. पोलीस विभागाला माहिती कळवण्यात आली. लगेच पोलीस उपविभागीय अधिकारी नयोमी साटम, पोलीस निरीक्षक अमोल काचोरे घटनास्थळी दाखल झालेत. आज गुरुवारी सत्तावीस जून रोजी पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन घटनास्थळावर दाखल झालेत. त्यांनी घटनास्थळाचे निरीक्षण करून मृतक महिलेच्या वडिलांची विचारपूस करून माहिती घेतली. श्वान पथकाला पाचारण करण्यात आले आहे. नेमकी घटना कशी घडली, कोणत्या कारणावरून खून करण्यात आला याबाबत पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आहेत. पुढील तपास वरोरा पोलीस करीत आहेत.